देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परी त्वां झिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे. श्रीराम. सर्व माणसांनी किती चांगलं वागायचं तर आपल्या मागेही लोकांनी आपल्याबद्दल चांगलंच बोलावं असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. खोटं बोलायचं नाही, कोणाला फसवायचं नाही, अतिराग येऊ द्यायचा नाही, कायम खरंच बोलायचं आणि नेहमी आपल्याला होईल तितकी मदत इतरांना करायची. म्हणजे असं अगदी लहान लहान गोष्टी ज्या या लहान वयात तू केल्यास तरीही मोठं झाल्यावर लोकांना मदत करायची सवय लागेल. आई बाबा बाहेरून काम करून आले तर पटकन त्यांच्या हातातली एखादी पिशवी घ्यायची, घरात आल्यावर त्यांना पाणी द्यायचं पटकन, किंवा बाहेरून कोणी आपल्याकडे आलं तर पहिलं पाणी द्यायचं. अशा अगदी सोप्या सोप्या सवयी लागल्या की बस, मग अशीच सर्वांसाठी काहीतरी करायची सवय होऊन जाते. आता शिवाजी महाराजांचीच गोष्ट बघ. खरं तर महाराजांचे वडील शहाजीराजे निजामशाहीत आदिलशाहीत सरदार म्हणजे अधिकारी होते. तरीही शिवाजी महाराजांना ही गुलामाची नोकरी करावी, परक्या राजाला सलाम करावा या गोष्टीची लहानपणापासून चीड होती. त्यांची आई मातोश्री जिजाबाई या पण शिवबांना लहानपणापासूनच हे चूक आहे असं सतत पटवून देत. याच विचारांचा परिणाम म्हणजे अगदी लहान असताना आपल्या बालसवंगड्यांसह त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली. सगळं आयुष्यभर किती कष्ट घेतले माहिती आहे ना? कोणासाठी घेतले त्यांनी हे कष्ट? आपल्यासाठीच ना. या सगळ्या निजामशाही आदिलशाहीचा तेव्हाच्या सगळ्या लोकांना खूप त्रास होत होता. जुलूम जबरदस्तीला सगळेजण कंटाळून गेले होते. त्यामुळेच या सगळ्याचा प्रतिकार करायचा, हा अन्याय धुडकावून लावायचा असा विचार मातोश्रींनी शिवबाला पटवला. स्वराज्य मिळवत असताना महाराजांना किती संकटांना तोंड द्यावं लागलं. आपल्याच वाड्यात लपलेल्या शाहिस्तेखानावर हल्ला करून त्याला पळवून लावलं. प्रतापगडावरच्या युद्धात अफजल खानाला ठार मारलं. हे सगळं शिवाजी महाराजांनी आपल्यासाठीच केलं. आपली सगळी देवळं लुटली जात होती, बायकांना पळवून नेऊन त्रास देत होते हे सगळे शत्रू. म्हणूनच महाराज जराही शांत बसले नाहीत. सतत सगळ्या संकटांवर मात केली आणि आपण सुखी झालो. म्हणूनच बघ, आज किती वर्ष झाली शिवाजी महाराज आता आपल्यात नाहीत, पण तरीही त्यांची आठवण आपण काढतो ना. तसंच आपण चांगलं वागायचं नेहमी. तू आपल्या घरात सहाण आणि चंदनाचं घोड पाहिलं आहेस ना? रोज देवपूजेसाठी आजी चंदन सहाणेवर उगाळते. उन्हाळ्यात घामोळं आलं तर आजी चंदन उगाळून लावते ना आपल्याला.
पण हे चंदनाचं खोड उगाळलं तरच छान वास येतो ना, नुसतं ठेवलं तर वास येईल का? तसंच आपणही जमेल तशी मदत करावी कोणालाही. आता सुद्धा बघ ना, करोनासारखा आजार जगभर पसरला होता. आपण सगळे आपापल्या घरी सुरक्षित होतो. पोलीस दादा, डॉक्टर, नर्सेस त्यावेळी किती काम करत होते. त्यांना तर जेवायला, घरी जायलाही जमत नव्हतं. अगदी तसंच आपल्याला थोडासा त्रास झाला तरी गरज असेल त्याला मदत करावी, बरोबर ना? जय जय रघुवीर समर्थ.